बिरवली उजनी जाणाऱ्या शेतरस्त्याचे काम चालू. रस्त्याचे काम गावचे उपसरपंच करत आहेत, परंतु रस्त्याचे काम नियमाबाह्य होत असल्याचा आरोप गावातील नागरिक करत आहेत. 33 फूट मंजुरी असताना कुठे 33 तर कुठे 40 फूट काम केले जात आहे. रस्त्याच्या बाजूची नाली 5 फूट असताना ती नाली 10 ते 15 फूट खोल केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना जाई करण्यासाठी होत असलेला त्रास याची विचारणा केली असता उपसरपंच दम देत असल्याचे शेतकरी वर्गातून सांगण्यात येत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरून याविरोधात आंदोलन करण्यात येईल असे शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.
काळे हा शेतकरी, मी माझी जमीन इकडं आहे सर. तहसीलदार साहेबांनी येऊन, मोजणी अधिकाऱ्यांनी येऊन 33 फुटाचा रस्ता काढून दिलेला होता. पण या उपसरपंचानं आमच्यातल्या 33 फुटाचा रस्ता पुरत नाही म्हणून 33 फुटाच्या बाहेरून चारी घेतली. 39 फुटाचा रस्ता गेला. 39 फुटाचा रस्ता गेला, ते गेला, नाली अशी केली. आम्ही आता लेकरं बाळं जनावरं जायचे कसे? आमच्या शेतातला ऊस आणायचा कसा? व आमची वाहतूक शेती करायची कशी आम्ही? हे बघा नालीचा प्रकार काय आहे हा. 15 ते 20 फूट नाली केलेली आहे. आमच्या आता जीवितहानी वित्तहानी झाल्याला जबाबदार कोण आहे? शासनाने याच्याकडे जरा लक्ष द्यावं.
तुमचे लहान लेकरं आहेत का येणारे जाणारे?
हो, सगळे लहानच लेकरं आहेत. आता आम्हाला पलीकडे जायला ते जाताच येत नाही, शेतीच करता येत नाही.
त्यांनी खूट सोडून हे केलंय का? रस्ता?
हा, नियमाच्या बाहेर केलेला आहे. 33
एकाल्या शेजाऱ्याचा खूट पलक सोडून अलीकड केलाय का रस्ता?
अलीकडे तोंड बघून त्यांनी मापट हे केले तर रस्ता केला. शासनाने नियमित 33 फुटाचा रस्ता कुठं दाखवून गेले होते ह्यांनी, त्यांनी गेले की त्यांनी मनमानीनं काय कारभार केला आहे तसं.
तुम्हाला दाब फीप दिलता का उपसरपंच?
दाब दडप केला, आम्हाला धमक्या सुद्धा दिलेत.
उपसरपंच धमकी देतोय का तुम्हाला?
हा, धमकी दिले. गाव सोडून जावा, रस्ता झाला तर असाच होईल, 33 फुटाचा होत नाही, एक 40 फुटाचा आम्ही करून दाखवतो, असं तसं का बोललं, आम्हाला दाब दिले. शासन जबाबदार राहील याला.